मी आत्ता आहे ना मिरुकवाडीच्या हनुमान मंदिरामध्ये आणि मूर्ती कशी आहे बघा. होतं माहिती आहे का, दुसऱ्याच्या घरात येऊन वाकून बघितलं का नाही तर तसे भांडणं होतात बघा. तिला भेटायला येतात ना तुला, भरपूर जण येतात. आणि ना पब्लिक आपण ना एक दिवशी ना इकडे येऊन एकदम म्हणजे एकदम ना परफेक्ट मध्ये तुम्हाला एकदम दाखवतो. इकडे भरपूर इकडे दाखवून सारखं शेवट आहे आपले. कुठली वाडी मामा बोलला तुम्ही? सिद्धेश्वरवाडी. कालच्या पावसानं नशीब जरा लेट पाऊस आला म्हणून आता ना हे सगळं खाली आलं असतं. ते वरती एकदम मुख्यमय झालेलं आहे. हे तर माल टाकलेला आहे काल आणि आज आपलं हे चालू करायचं आहे. ही आपला गाळा पुरा करायचं. हे पुढचं पण आहे, वरचं तुम्हाला काल दाखवलेच. हे आणि आहे बघा इथून एवढं आहे. आणि म्हणजे आता एक वाजे पण हे झालं ना तर पुढचं गाळा तर लेटच घ्यायला लागणार आपलं. म्हणजे सीन कसं झालं माहिती आहे का, ह्या गाळ्यात सगळे वाळं बिळं आहे ना, मग हे गाळा आपण लेट घ्यायचं म्हणजे लास्टला घेऊ आणि बाकीचं मग आधी करून टाकू. तर सकाळ सकाळची वेळ झालेली आहे. तर कसं काय मराठी पब्लिकचं सगळ्यांनी गुड मॉर्निंग. आज तुम्हाला सगळे अपडेट देत राहतो मी की कसं काय करायचं आहे काय नाही ते. आमच्या काल गडे आलं नव्हतं, काल काहीतरी काम होतं त्यांच्या गड्याला, काल कुठं रानात गेलेलं, त्याच्यामुळं आज चालू करायला लागलं. काल तुम्ही बघितलं असेल, काल ते मी घेतलेलं. आज सगळ्यात मस्त काय झालं माहिती आहे का, ही वाळू आहे ना यात आली म्हणून नशीब, नंतर ना पावसात भिजून ना ती वाट लागते. आता भिजलेलंच वाळू आहे पण थोडं थोडं वाळत जाईल, ते नितळत नितळत जाईल ना तशी ती जरा सुकी होऊन जाईल. आणि जी वॉश येईल ती डायरेक्ट आतमध्ये टाकायला लावायची, लय बाहेर नाही ठेवायची. त्याच्यामध्ये खडं बिडं आणि पाऊस लागला ना तर ते वांद होऊन जातं, तुम्हाला माहिती आहे. जास्त तिथं आत ठेवू शकत नाही, म्हणजे पावसात लय ठेवू शकत नाही ती, म्हणजे ना परत प्लॅस्टरला लय दमते ती. मग त्या आतमध्ये टाकायची, ते आत्ता नाही आणायची, जरा हे सगळं झाल्यानंतर पाणी बिणी खाल्ल्यानंतर ना ती सावकाश आणू आणि त्यानंतर मग वॉश चालू करते. एक दुसरं काम आहे, हे झाल्यानंतर ते दुसरं काम चालू करायचं. मग आधी हे तर संपू दे, मग पुढचं पुढं बघू. आणि एवढी बीट कंप्लीट झालेलं आहे, पण वरती ना मोठा गॅप आहे बघा जास्त, तो गॅप आहे ते वाळत वाळत घेतला पाहिजे. तुम्ही टाईमलॅप बघितलं असेल, टाईमलॅप एवढा थोडासाच होता, आता ह्यो टाईमलॅप मी मोठा करतो. टाईमलॅप बघा आणि मला सांगा कसा झाला टाईमलॅप.
ही भीत सगळी कंप्लीट झाली. जेवायला सुट्टी केली मगाशी. ही एवढी मारलेली आहे, हे फक्त वरचं राहिलं आहे आणि वरचा बिंब आहे ना हा करायचा आहे. आणि काय रे हा येऊन मगाशी ठेवून बसलाय. तर नाही हे सगळं एवढं केल्यानंतर हे म्हणजे आणि सीन कसं झालं माहिती झालं तर की आपल्याला आता गाडीला आहे भाडं. पप्पा म्हटलं तू जा, मग बघू जायचं का कोण पप्पा जाणार का मी जाणार, मग बघू कसं काय होतंय ते पुढच्या पुढं बघायला. पहिला आता ह्यो तरी माल संपला पाहिजे. आता ह्यो मालामध्ये हे होणार तर नाही आहे. थोडं इथून इथं बघतील, इथून इकडं माल बनवायला लागली. बिंब आत्ता मारचा उद्या मारचा काय समजून झालं. पण उद्या मारचं म्हटलं तर आता सिमेंटचं पाणी मारला आणि सिमेंटचं पाणी खाली पडलं. मी आत्ता आहे ना मिरुकवाडीच्या हनुमान मंदिरामध्ये आणि मूर्ती कशी आहे बघा, मस्त मंदिर बांधलेलं आहे. आणि एक मी आत्ता तुम्हाला बोललो होतो की मिरुकवाडीला जाणार आहे मी गाडी घेऊन. सुरेश दादाचे भाडं होतं ना तिथं जरा काम होतं त्यांचं इथं, मग इथं आलो आहे मंदिर ना आत. मी आत्ता पहिल्यांदाच आलो आहे मंदिरमध्ये, मी कधी आलो नव्हतो. मंदिर ना एक नंबर मंदिर आहे. आणि मध्ये काय मी व्हिडिओ काढला नव्हता, म्हणजे सीन कसं झालेला मी गाडी चालवतो त्यामुळे काय व्हिडिओ काढला नाही. की म्हणजे अर्जंटमध्ये म्हणजे काय सीन झाला माहिती का, अर्जंटमध्ये मला बोलवलं गेलं. म्हणजे 4 वाजता, मग 4:30 वाजता ठरलं होतं, 4 वाजता अचानक जायला लागलं, त्यामुळे फटाफट फटाफट आलो घरी आणि इकडे डायरेक्ट आलो. आणि आत्ता डायरेक्ट व्हिडिओ चालू केला आहे. आता परत काय दिसणार नाही आहे. आणि कुत्री भांडणं करायला लागलेत. डब्ल्यू डब्ल्यू रेसलिंग तर माहिती आहे का, दुसऱ्याच्या घरात येऊन वाकून बघितलं का नाही तर तसे भांडणं होतात बघा. इलाका वेगळा वेगळा असतो ना, इकडचा इलाका वेगळा, तिकडचा वेगळा इलाका असतो. आता तिथं पाऊस जायचं तो घुरघुरणार, तिथं आल्यावर परत तो <laughs> चालू करणार. ते रेसलमेनिया म्हणतात ना, WWE, ते चाललेलं आहे इथं.
गेला गेला.
तुका तोंडातली हे रोज रील्स बनवून टाकले जाईल ते.
म्हणजे कसं आहे, आपण आता आपण इथं रेग्युलर राहतो या, आपल्याला इथं काय नवल नाही इथं, म्हणजे कुडामेळ्याची घरं, पण ते बाहेरली जी शहरात मोठ्या मोठ्या बंगल्यातली राहणाऱ्या लोकांना ते आवडतं असं ह्या गोष्टी बाबा इकडलं तिकडली लोक जे रानातली कशी, म्हणजे डोंगरातली कशी राहतात, शेतीतली कामं, मोबाईलपासून लांब कायम
शेतात कामं करतात, शेतीतली कामं. मग ह्याच्या महिन्यात यायला पाहिजे रॉप लावतो का टायमाला.
त्या टायमाला. आता तुमचा आणि मोबाईलचा काय संबंध आहे का? नाही. तुम्ही फक्त काय संध्याकाळी कामावून आलं की संध्याकाळी भजन कीर्तन ह्याचं तुमचं मनोरंजन म्हणजे दिवस हे असतं या.
ओ ओ, कुठे निघालाय?
तर ना पब्लिक, आपण आता हे मिरुकवाडीमध्ये आलोय ना, तर ना आपण पहिली जी घरं होत्यात बघा, तुम्ही पहिली घरं बघितली असती ना, तर पहिली घरं इथं दिसतील तुम्हाला. आता जास्त करून आता स्लॅब, आपला पत्रा, जास्त लोखंड वापरले गेलेले, पण इथं पुढं जे जे आपले जुनं घर म्हणजे असतात ना, ते इथं दिसलेले आहेत. आणि जे आपले वरती तुम्हाला दिसत असलं का नाही, ते पहिले थापटून हे बसवितात आपले कौलं. कौल ना पहिले तयार करायचे, आपल्या हाताने तयार करायचं आणि वरती ठेवितात सगळी. आणि आता जी घरं आहेत ना, ती फक्त मिरगवाडीमध्ये दिसतात, इकडेच वाडी वस्त्यावर दिसतात, जास्त कुठे काही दिसत नाहीयेत. आपल्या गावात गेला, आमच्या गावात पण जास्त करून स्लॅबची घरं आणि पत्र बित्र जास्त करून म्हणजे व्हायला लागले. आणि आता हळूहळू ना हे सगळं लुप्त व्हायला लागले. जास्त करून कौलाची घरं ना आता या 2-3 वर्षात मला तर वाटतंय कौलाची घरं तर लुप्तच होतील. आता जास्त करून इकडे एक मिनिट सुरू हळूहळू ना हळूहळू ही आपली इथं पत्र्याची घरं इथं व्हायला लागले. ते आता हे आपलं हनुमान मंदिरच बघा तुम्ही, हे स्लॅबमध्ये झाले. पहिली कसं होतं की पहिली कौलं बिवलं ते जे होतात आणि आता स्लॅबमध्ये सगळं व्हायला लागले. आता मंदिरावरूनच तुम्ही घेतलं तर इथं तुम्हाला हे घर दिसतं आणि इकडे वरती भरपूर घरं बनले ते की जी स्लॅबचे. आणि ना पब्लिक, आपण ना एक दिवशी ना इकडे येऊन एकदम म्हणजे एकदम ना परफेक्ट मध्ये तुम्हाला एकदम दाखवतो. इकडे भरपूर इकडे दाखवण्यासारखं शेवट आहे. आपले कुठली वाडी मामा बोलला तुम्ही?
सिद्धेश्वरवाडी.
सिद्धेश्वरवाडी, सिद्धेश्वर ना, सिद्धेश्वरवाडीमध्ये भरपूर जुने घर आहेत, ते आणि दाखवतो तुम्हाला. ते तुम्ही बघतायच तुम्ही आणि सिनेमॅटिक शॉट आणि तुम्ही बघत राहा आणि पुढं पुढं मी दाखवतोच तुम्हाला काय असेल ते.